ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुंभोज येथील कर्मवीर ग्रामीण बिगर शेती पतसंस्थेला एकोणतीस लाखाचा नफा- बाबासाहेब चौगले. कुंभोज येथील कर्मवीर ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेच्या मुख्य कार्यालयात उत्साहात झाली. अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष, जवाहर साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगले हे होते.
संस्थेचे सचिव महावीर चौगुले यांनी गत वर्षाचा अहवाल सादर केला. यावेळी जवाहर कारखान्याच्या व्हाईस चेअरमनपदी तिसऱ्यांदा निवड झाल्याबद्दल बाबासाहेब चौगुले यांचा सत्कार संस्थेच्या संचालक मंडळाच्या वतीनं करण्यात आला. सभेमध्ये संस्थेच्या आर्थिक वर्षातील उत्पन्न खर्च पत्रक, लेखा परीक्षण अहवाल आणि पुढील वर्षासाठीचा अंदाजपत्रक एकमताने मंजूर करण्यात आला. अध्यक्ष बाबासाहेब चौगुले यांनी संस्थेला एकोणतीस लाख चाळीस हजाराचा नफा झाल्याचं सांगून संस्था रौप्य महोत्सवी वर्षात वाटचाल करत आहे, लवकरच स्वमालकीच्या जागेत इमारत बांधणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. सभेत संस्थेचे संचालक, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, कर्मचारी व मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. सूत्रसंचालन ऑडिटर कालगोंड पाटील यांनी केलं, तर आभार माजी सरपंच अनिकेत चौगुले यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.